आज 2.5 वर्षाच्या महायुती सरकारचा जी कारकीर्द होती त्याच्यातील वेगवेगळे निर्णय आपण सामान्य जनतेकरता घेतले. समाजातील प्रत्येक घटकाला या विकास प्रक्रियेमध्ये आपण सामावून घेतलं. तो त्यांचा अधिकार होता, तो त्यांना देण्याची भूमिका महायुती सरकारने घेतली. आमच्या लाडक्या बहिणी त्या कारभारणी झाल्या. हे विरोधी लोक म्हणायचे निवडणूक संपली की तुमची योजना बंद होणार आहे. योजना बंद झाली, चालू आहे का बंद आहे? चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, पण चालू आहे का बंद आहे? चालू आहे ना. आता डिसेंबर तुमचा जानेवारी हप्ता येईल, मार्चमध्ये बजेट झालं की तुमचे पैसे 1500 2100 होतील. महायुती सरकारचा हे शब्द आहे तुम्हाला की आमच्या लाडक्या बहिणींना आमचं सरकार कधी दूर करणार नाही, हे मला आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. याचा अर्थ लाडक्या भावांना बाजू करणार असं नाही आहे. आपण शेतकऱ्यांना एवढं मोठी मदत केली, शून्य वीज बिल आलं का तुम्हाला? 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत शून्य बिल आहे. सोयाबीन कापसाचं अनुदान दिलं, 1 रुपयाचा पीक विमा किती रकमा आल्यात का नाही आल्या? तरी आपण काळजी करतो निवडणुकीत काय होणार काय होणार. आपला स्वतःवरचा विश्वास पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, स्वतःबद्दलचा आत्मविश्वास आपण एकदा जर ढासळला तर सरकारच्या या योजना किती आपण दिल्या, जिथे कार्यकर्ता बरोबर ढासळलेला आहे तर आपण काय करू शकतो? परंतु प्रत्येक योजना ही आपण राज्यातल्या जनतेकरता नुसती घोषणा केली नाही, प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी आपण करून दाखवली. खरं लोकसभेला तर अतिशय खोटा प्रचार झाला, निगेटिव्ह नॅरेटिव्ह होते, घटना बदलणार, संविधान बदलणार.